तर बघा, आज जो काही पेपर झालेला आहे दारूबंदीचा, जे आपल्याकडे प्रश्न आले बघा, जेवढे आले तेवढे तुमच्यासमोर मी सादर केले आहेत. कोणी म्हणू नका मला हे नव्हते आले, ते नव्हते आले. मित्रांनो, तर या ठिकाणी आपल्यापर्यंत जेवढे आले, जर तुम्हाला जेवढे प्रश्न माहीत असतील खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा किंवा जो काही माझा नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी याला तुम्ही सेंड करा, आपण त्याचे उत्तर सांगून टाकू. आपल्यापर्यंत जेवढे आले तेवढे आपण या ठिकाणी तुमच्यापुढे सादर करतो. तर बघा, पहिला प्रश्न होता दोन हजार एकवीस बावीसमध्ये भारतामध्ये कोणत्या पिकाचं उत्पादन हे सर्वात जास्त झालं होतं? काय प्रश्न आहे बघा, दोन हजार एकवीस आणि बावीसमध्ये तर कोणते बघा तांदूळ, लक्षात ठेवा, जे काही चावल आहे म्हणजे तांदूळ आहे याचं सर्वात जास्त या ठिकाणी उत्पादन झालं होतं. त्याच्यानंतरचा प्रश्न होता बघा, National Action Plan for Climate Change याची सुरुवात भारतामध्ये कोणत्या वर्षापासून झाली केली होती? तर दोन हजार आठपासून बघा या ठिकाणी National Action Plan for Climate चेंजची सुरुवात भारतामध्ये चालू झाली होती. नेक्स्ट आहे पहा, राज्यघटनेमधील कलम एकशे त्रेचाळीस, लक्षात ठेवा, राज्यघटनेमधील कलम एकशे त्रेचाळीसनुसार कोणाला सर्वोच्च न्यायालयाचे मत जाणून घेण्याचा अधिकार आहे? तर या ठिकाणी उत्तर बघा राष्ट्रपती यांना बघा हा अधिकार आहे. कोणाला? राष्ट्रपतींना अधिकार आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, शरीरामध्ये पेप्सिन हे कशाद्वारे स्रवलं जातं? तर मित्रांनो, शरीरामध्ये पेप्सिन हे आपल्या जठर आणि जठर बघा हे इंग्रजीच्या जे अक्षराप्रमाणे आपलं जठर असतं. तर पहा, पेप्सिन हे कशाद्वारे स्रवलं जातं? तर जठराद्वारे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, नाशिकच्या कलेक्टर जॅक्सनची हत्या कोणत्या व्यक्तीने केली होती? तर नाशिकच्या कलेक्टर जॅक्सनची हत्या बघा अनंत कान्हेरे, ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर राहील. आणि मित्रांनो, दारूबंदी जी काही पी डी एफ असणार आहे ती तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपयाला मिळणार आहे. जो काही आपला नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी, फोनपे गुगल पेला दोन्ही पल दोन्हीला पण आहे. एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. लगेच तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ पाठवली जाईल, बरोबर.
त्याचप्रकारे मित्रांनो, जर तुम्हाला या ठिकाणी घरी बसून ऑनलाईन डिग्री घ्यायची असेल, M B A, E M E M B A, त्याच्यानंतर बी बी ए, हे सगळे काही डिग डिग्री आहेत मित्रांनो, हे आपल्याला घरबसल्या मिळणार आहेत. ह्या डिग्र्या कशा मिळणार आहेत? तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण एक फॉर्मची लिंक दिलेली आहे बघा, त्या फॉर्मवर क्लिक करून आपल्याला काय करायचं आहे, सगळी माहिती भरायची आणि तुम्हाला सगळे काही ॲडमिशनची प्रोसेस आहे बघा, तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला फोन येईल, त्या फोनद्वारे सांगितलं जाणार आहे. कशामुळे हे बघा आपल्याला हे करायचं आहे, तर तुम्ही घरबसल्या स्टडी करू शकता. त्याचबरोबर याचा फायदा असा आहे की तुम्ही घरबसल्या मास्टर क्लास, त्याचबरोबर जे काही इंडस्ट्रीचे एक्सपर्ट आहे त्यांच्याकडून शिकू शकता. Soft skill training, job oriented जे काय असणार आहे बघा ते सगळं सर्टिफिकेशन आपल्याला मिळणार आहे. शंभर टक्के ऑनलाईन डिग्री भेटणार आहे आपल्याला. आणि नॅकची बघा ए प्लस प्लस या ठिकाणी ग्रेडसुद्धा मिळालेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण याची लिंक दिलेली आहे बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्कीच फॉर्म भरा, तुम्हाला याची सगळी माहिती सांगितली जाईल. तर
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, तापी नदीच्या खोऱ्यामध्ये महाराष्ट्रामधील कोणते जिल्हे येतात? तर या ठिकाणी बघा, जे काही नदी प्रणाली आहे, नद्या आहेत, उपनद्या आहेत, त्याच्यानंतर महत्त्वाचे खोरे असतील, हे जे काय अभ्यास आहे मित्रांनो हा सगळा आपला बेसिक अभ्यास आहे. हे सगळीकडे आपल्याला पोलीस भरती, तलाठी भरती सगळीकडे पाहायला मिळतं. त्यामुळे मित्रांनो बेसिक बेसिक कन्सेप्ट आपल्या क्लिअर असले पाहिजेत. त्यामुळे थिअरी वाचायची असते आपली. बघा दोन्ही पण जळगाव आणि धुळे हे काय बघा नदीच्या खोऱ्यामध्ये महाराष्ट्रामधील जिल्हे येतात. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, महाराष्ट्रातील सर्वात कमी घनता असलेला जिल्हा कोणता आहे? तर सर्वांनाच या ठिकाणी उत्तर बरोबर आलं असेल गडचिरोली. लक्षात ठेवायचं आपल्याला, महाराष्ट्रातील सर्वात कमी घनता असलेला जिल्हा कोणता आहे? तर गडचिरोली हा जिल्हा आहे. लक्षात ठेवा गडचिरोली. तर जे काही दोन हजार अकराची जनगणना आहे मित्रांनो ती सुद्धा या ठिकाणी आपली वाचून झाली पाहिजे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण एकदा रिव्हिजन मारूयात. दोन हजार अकराच्या जनगणनेचे प्रमुख ठळक मुद्दे जर पाहिले तर भारतामधील जो काही साक्षरता दर होता मित्रांनो तो चौऱ्याहत्तर टक्के होता, हे पण लक्षात ठेवा. पुरुष आणि महिला साक्षरता दर अनुक्रमे ब्याऐंशी आणि पासष्ट पॉईंट पाच इतका होता, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. अतिशय महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट आहेत मित्रांनो. बासष्ट पॉईंट सतरा टक्के शहरी लोकसंख्या असलेलं गोवा हे सर्वाधिक शहरीकरण झालेलं राज्य होतं दोन हजार अकरानुसार. आणि लुधियाना पंजाब राज्यामधील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा आहे. एकूण अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येमध्ये भिल्लांचं प्रमाण किती होतं बघा, सदोतीस पॉईंट सात टक्के होतं. मित्रांनो हे सगळे पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत. याची पी डी एफ तुम्हाला एकशे एकोणपन्नासमध्ये मिळून जाणार आहे. बंगाली ही भारताची दुसरी सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा होती. कोणती? बंगाली. त्यानंतर बिहार हे सर्वात लोकसंख्येची घनता असलेलं राज्य होतं. बिहार हे सर्वाधिक. केरळ आणि बिहारमध्ये भारतातील साक्षरतेचं प्रमाण बघा, केरळमध्ये सर्वात जास्त होतं आणि बिहारमध्ये जे काही साक्षरतेचं प्रमाण आहे मित्रांनो ते सर्वात कमी होतं बघा. भारतामध्ये प्रथम जनगणना कधी झाली होती? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, टी सी एसने वारंवार विचारलेला आहे. तर बघा अठराशे बहात्तरमध्ये प्रथम जनगणना झाली होती. मित्रांनो आपण आता हे जनगणनाला या, या ठिकाणी रिव्हिजन मारत आहोत, कारण की पेपरला त्याच्यावर प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात, लक्षात ठेवायचं आहे. जनगणना भारतात पहिली जनगणना कधी झाली होती? अठराशे बहात्तरमध्ये झाली होती. तर अठराशे एक्क्याऐंशीमध्ये नियमित जनगणना या ठिकाणी चालू झाली होती. पहिली जर विचारली तर अठराशे बहात्तर लक्षात ठेवायचं आणि जी काही नियमित जनगणना होती ती अठराशे एक्क्याऐंशीला या ठिकाणी चालू झाली होती. आणि संपूर्ण भारतामधील पहिली जनगणना बघा ब्रिटिश राजवटणीने केली होती. पुढचा प्रश्न होता बघा, प्रश्न प्रश्न आहे जनगणनेचा. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील शहरी लोकसंख्येची टक्केवारी किती होती? तर शहरी लोकसंख्येची जी काही टक्केवारी होती बघा ती एकतीस पॉईंट सोळा होती. किती होती? एकतीस पॉईंट सोळा होती.
या ठिकाणी मित्रांनो तमिळनाडू हे बघा सर्वात जास्त शहरीकरण झालेलं राज्य आहे बघा तमिळनाडू. केरळ त्याच्यानंतर बघा सत्तेचाळीस पॉईंट सात टक्के होते. त्याच्यानंतर महाराष्ट्र बघा, महाराष्ट्राला मागे टाकत तमिळनाडूची लोकसंख्या शहरी भागामध्ये किती होती? अठ्ठेचाळीस पॉईंट चार टक्के. किती? अठ्ठेचाळीस पॉईंट चार टक्के होती, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार देशामध्ये एकूण ग्रामीण लोकसंख्या किती होती? आठशे तेहतीस. किती होती? आठशे तेहतीस पॉईंट एक दशलक्ष होती. ग्रामीण म्हणजे जे काही गावात राहणारे लोक आहेत ते एकोणनव्वद पॉईंट सत्त्याण्णव टक्के लोकसंख्या कुठे आहे बघा सगळ्यात जास्त गावात हिमाचल प्रदेश. त्याच्यानंतर बिहारचा क्रमांक या ठिकाणी लागतो. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा जनगणनेचा. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बारा लिंग गुणोत्तर एक हजार पुरुषांमागे किती स्त्रिया होतं? तर नऊशे एकोणीस स्त्रिया होतं. किती? नऊशे एकोणीस स्त्रिया. लक्षात ठेवायचं आपल्याला झिरो ते सहा वयोगटामधील जे काही पुरुष आणि महिला यांच्या गुणोत्तराला बाललिंग गुणोत्तर म्हणून ओळखलं जातं, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मित्रांनो हरियाणामध्ये सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर किती बघा आठशे चौतीस प्रति हजार पुरुष. तर अरुणाचल प्रदेश बघा हे सर्वाधिक होतं किती? नऊशे बहात्तर. अंदमान आणि निकोबार बेटावर बघा कोणत्याही भारतीय केंद्रशासित प्रदेशापेक्षा सर्वात जास्त बाललिंग गुणोत्तर बघा एक हजार पुरुषांमागे नऊशे अडुसष्ट इतकं होतं. पुढचा प्रश्न आहे बघा जनगणनेविषयीच. जनगणनेविषयी पुढचा प्रश्न बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताच्या एकूण साक्षरता दर खालीलपैकी कोणता होता? तर चौऱ्याहत्तर पॉईंट चार टक्के इतका होता साक्षरता दर, हे पण लक्षात ठेवा. यामध्ये पुरुषांची साक्षरता किती बघा ऐंशी पॉईंट नऊ टक्के आणि महिलांची साक्षरता चौसष्ट पॉईंट सहा टक्के होती. शहरी साक्षरतेचा जो काही दर होता चौऱ्याऐंशी पॉईंट एक टक्का, तर ग्रामीण साक्षरता दर होता बघा सदुसष्ट पॉईंट आठ टक्के. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जनगणना दोन हजार अकरा ही भारताची बघा पंधरावी होती आणि स्वातंत्र्यानंतरची बघा सातवी जनगणना होती. दोन हजार अकराच्या जनगणनेचे ब्रीदवाक्य काय होतं बघा, आमची जी जनगणना आणि आमचं भविष्य हे या ठिकाणी ब्रीदवाक्य होतं. तर मित्रांनो आपण जनगणनेला या ठिकाणी रिव्हिजन मारली. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामधील सर्वात जास्त शहरीकरण झालेला जिल्हा कोणता? शहरीकरण तर सर्वात जास्त शहरीकरण बघा ठाणे जिल्ह्यामध्ये झालेलं आहे, लक्षात ठेवा ठाणे जिल्हा. पुढचा प्रश्न आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची घनता किती होती? तर तीनशे ब्याऐंशी, लक्षात ठेवा तीनशे ब्याऐंशी इतकी घनता होती. नेक्स्ट बघा, महाराष्ट्र आणि तेलंगणाची सीमा कोणती न नदी निश्चित करते? तर महाराष्ट्र आणि तेलंगणाची सीमा कोणती नदी निश्चित करते? तर प्राणहिता, लक्षात ठेवायचं आपल्याला प्राणहिता.
नेक्स्ट आहे बघा, गुरुजी म्हणाले पृथ्वी गोल आहे वाक्याचा प्रकार कोणता आहे ते ओळखायचा. गुरुजी म्हणाले पृथ्वी गोल आहे, तर बघा संयुक्त वाक्य कोणतं आहे बघा हे संयुक्त वाक्य. तर मित्रांनो आपण इथून पुढे काही प्रश्न मागे झालेले जे काही आहेत बघा पेपरला विचारले ते सुद्धा या ठिकाणी रिव्हिजन मारूयात. त्यामुळे मित्रांनो सगळ्यांनी या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे.
वरती प्रश्न आला होता. त्याच्यानंतर राज्यसभेमध्ये जास्तीत जास्त किती सदस्य असतात? तर दोनशे पन्नास सदस्य असतात. यावर सुद्धा प्रश्न आला होता बघा राज्यसभेवरती. त्याच्यानंतर बघा आणीबाणीच्या काळामध्ये संसद विधानसभेचा कार्यकाळ वाढू शकते. तर बघा किती पर्यंत? तर बघा एक वर्षापर्यंत, लक्षात ठेवा एक वर्षापर्यंत या ठिकाणी वाढवू शकते. त्याच्यानंतर लोकसभा राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचं अध्यक्षपद कोण भूषवतं? तर बघा लोकसभेचा सभापती या ठिकाणी भूषवत असतो, लक्षात ठेवा लोकसभेचा सभापती. पुढचा प्रश्न होता बघा, कोणत्या देशाने भारताशी सर्वप्रथम व्यापारी संबंध प्रस्थापित केले होते? तर कोणता देश होता बघा पोर्तुगाल. लक्षात ठेवा कोणत्या देशाने भारताचे सर्वप्रथम व्यापारी संबंध प्रस्थापित केले होते? तर बघा पोर्तुगालने. पुढचा प्रश्न बघा सर्वांना आला असेल, कोणास स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हटले जाते? तर लॉर्ड रिपनला बघा या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आहे, आर्य समाजाची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? तर आर्य समाजाची स्थापना बघा या ठिकाणी मुंबई या ठिकाणी झाली होती. लक्षात ठेवायचं आहे, आर्य समाजाची स्थापना मुंबई या ठिकाणी झाली होती. त्याच्यानंतर बघा भारतामध्ये भाषिक तत्वावर निर्माण झालेलं राज्य कोणतं आहे हे एक प्रश्न आला होता. तर बघा आंध्र प्रदेश, लक्षात ठेवा आंध्र प्रदेश.